देवाने विचारलं, हस्याती को भवा, कशा करता हसलात, काय कारण आहे हसण्याचं? भीष्माचार्य सांगतात, कनया माझ्या देखता किती यमाला दटिलस रे, माझ्या अंगाला आलेला घाम तुम्ही वारं घालून पुसला रे, पण कपाळाचा घाम यमानच पुसला. यम कुठं होता म्हणे, ते आमच्यातलाच. अरे तुमच्यातल्याच एका माणसाच्या रूपात यम आला, कपाळाचा घाम पुसला आणि माझ्या प्राणाला फासा टाकला. येऊन या काळ बैसला शेवसा,
येऊनिया काळ
येऊन या काळ बैसला शेवसा,
येऊनिया काळ बैसला
झाकी तो शिकायसा डोळे आता,
झाकी तो शिकायचा डोळे आता, झाकी तो शिकायचा डोळे. येऊनिया काळ बैसला सेवोसा, येऊनिया काळ बैसला सेवोसा, येऊनिया काळ बैसला सेवोसा, येऊनिया काळ बैसला सेवोसा,
झाकी तो शिकायचा डोळे आता, झाकी तो शिकायचा डोळे आता,
झाकी तो शिकायचा डोळे आता, झाकी तो शिकायचा डोळे आता,
वाचे नारायण वजे तू सादर, वाचे नारायण वजे तू सादर,
वाचे नारायण वजे तू सादर, वाचे नारायण वजे तू सादर,
वजे तू सादर.
5-6 मिनिटं वेळ शिल्लक राहिले, फक्त 10 मिनिटं शिल्लक घेतो, 17 मिनिटात. जय विठ्ठल. आपण बऱ्यापैकी वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांकडे, तज्ज्ञ लोकांकडे नेलं. डॉक्टर काय करू शकतोय? वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा. डॉक्टर हे फक्त आजाराचं निदान करून औषधोपचार करणारा आणि व्याधीमुक्त करणारा डॉक्टर असतो. आयुष्य वाढवायची ताकद निर्वळ नसती देव डॉक्टरमध्ये नसती. उलट ज्या डॉक्टरला आजाराचं निदान कळत नाही तरी तो डॉक्टर झटतो का, तो एक नंबरचा मूर्ख असतो. मला एकदा नागवेडा आला आणि डॉक्टरनं किडनीची स्टेटमेंट दिली. बापरे, मारी तू म्हणलं रे आपल्याला, हो नाही वाचू देत आपल्याला. दुसऱ्या डॉक्टरनं सांगितलं तुम्हाला नागवेडा आलाय, किडनी झालीच नाही, आहे का नाही अण्णा? हो, तो ती किडनीचीच इंजेक्शन घेतो राहिली, ती टम फुगली. हो, काही नाही. एका डॉक्टरचं चरित्र सांगतो, पूर्णविराम करतो. लक्ष्मणाचं डोकं प्रभू रामचंद्राच्या मांडीवर आहे. खवणे बुवा, मांडीवर आहे, मांडीवर आहे.
आणि रडू लागले प्रभू रामचंद्र. कोणाला म्हणायचं रामचंद्र? हा ब्रह्मांडाचा मालक आहे, विश्वाचा मालक आहे, जगाचा मालक आहे. रडू लागले. माणसाला माया रडायला लावित असती. रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म. माया रडायला लावती आणि यम हाय हाय म्हणतो. यम कोणालाही हाय म्हणत नाही. तुमच्या माझ्यासारखे मरणं म्हणजे यमाला उंदरं मरण्यापेक्षाही नीचे. उंदरा इतकी पण दखल नाही आपल्यासाठी, उंदरा इतकी सुद्धा नाही. ते कोणाला हाय हाय कसा म्हणेल? ते त्या लोकांना हाय हाय म्हणतो, आपल्याला नाही. रामचंद्राच्या अंतकरणातली माया रडायला लावित होती, कारण लक्ष्मणाचं तितकं काम तितकं मोठं होतं, कर्तव्यांक तसा होता. रामप्रभूचं चरित्र अंतकरणात आणलं तर संसारातले सुख गोष्टी अशा गोड होत राहतील, पण लक्ष्मणाचं सूत्र जर अंतकरणात असलं तर विश्वात जे प्राप्त करता येतोय. इतके मोठे होते लक्ष्मणजी, इतके मोठे लक्ष्मणजी. पण काय होतं माहितीये का, वानराने इतके पर्वत आणले तरी त्याला गिरीधर म्हणले नाही. पंढरपुरातल्या मालकाने एकच पर्वत धरला तर गिरीधर म्हणले. मोठ्यानं जरासं काम केलं की त्याचं मोठं होते. आणि वानराने एक रुपया घेतला नाही. पाला खावोनी या वाहिले पर्वत,
पाला खाऊन यावा,
पाला खावोनी या वाहिले पर्वत,
पाला खाऊन या वाहिले पर्वत,
बांधियला सेतू सिंधुवरी.
बांधिला सेतु सिंधुवरी, बांधिला सेतु सिंधुवरी.
हो, पाला खाऊन या वाहिले पर्वत, बांधियला सेतू सिंधुवरी. कोण म्हणते त्याला? तसं लक्ष्मणाचं फार मोठं स्थान होतं. नैतिकतेचं पारडं जर पाहत गेलं ना तर मारुतीराय स्वतः वर्णन करतात लक्ष्मणजीचं. सीतेचे सगळ्या दागिन्याचं गठुडं लक्ष्मणजीच्या पुढे टाकले, पण लक्ष्मणजीने एकच दागिना ओळखीला, ते फक्त नुपूर. तर श्रुतीनं प्रश्न केलता, लखनलाल हे पूर्ण दागिने सीतेचे, तुम्हाला एकच कसं काय ओळखू आला? आईसाहेब, हे श्रुती माते, ज्या दिवशी वनवासात सीताई साहेबाची प्रभू रामचंद्राची सेवा करण्याकरता निघालो तर इतक्या काळात फक्त सीतेचं दर्शन घेत असताना पायच पाहिले, पायापासून वरी सीता पाहिलीच नाही. किती नंबरचा महाराज असेल लक्ष्मण, काय व्याप्ती असेल वागण्याची. याच्यातला इतका जरी अंक आपण अंतकरणात घेतला तर विश्वात दगडा वापटीले ना आपल्याला मरण नाही. इतकाच इतकाच जर आपण घेतला तर काय असेल त्या लक्ष्मणाची ताकद. आणि त्या लक्ष्मणाचं डोकं मांडीवर असल्यावर रामचंद्र रडत होते, माया होती ती. सगळी वानर पाहत होते, बघायला दुसरं कोणीच नव्हतं ना, पण इमानदार माणसं होते.
बघायला माणसं नव्हते पण इमानदार प्राणी होते. माणसाचं काय खरं, हे एका सुटकेशी फुटत येतं, सकाळी इकडं, दुपारा तिकडं, परवा दिवस तिकडं, त्याचं काय नसतं खेळ यायचा. 15 दिवस बिल्ला लावून एकाचा फिरायचा आणि गठुडा आलं की दणका चौथ्याला हाणायचा, काय नसतं माणसाचं खरं. वानर वानर होती, वानर होती. गंधमादन नावाच्या वानराला सगळी लंका देऊ केलती, सगळी. फक्त एकदा रावण म्हणले, एकम रावणम रसनायाम त्वमा हेम भुवनम प्राप्त्यरस्तु नैवम गिरगावकर लिखितम. फक्त रसनेनं एकदा रावण म्हणले, एकदाच रावण म्हण, एकदाच सगळी लंका देऊन टाकतो. ते काय म्हणलं माहितीये का? त्वमाम नामनेयाम चेतो दृश्याम विधी संपादनो नैसर्गिक विधी संपादनो दिशा त्यागेशु सकलाम. याचा अर्थ खाली येऊन सांगू का? नैसर्गिक विधी म्हणजे संडास किंवा लघवी. इतकं तू ज्याचं नाव घ्यायला लावला त्याचं एकदा नाव घेतल्यावर मला लंका देतो असं म्हणायला ना, पण त्याचं नाव तर घेतच नाही, पण लघुशंका करता करता जर पुढं आला तर त्याच्याकडे तोंड करून पण लघवी करणार नाही. हे रावणाच्या सख्या भावाला गंधमादन नावाचं वानर म्हणत होतं. किती इमानदार असेल पहा. आणि इतके इमानदार वानर प्रभू रामचंद्राच्या सोबत होते. 18 पद्म वानर, 72 कोटी रिसन, 56 कोटी गोलांबूळ, इतके होते, इतके होते. सगळेजण पाहत होते. त्याच्यापैकी पुष्पदंत, यतिदंत, साक्षीदंत, भयदंत, नदीतनय, कण्णव, आर्जव, विभूषित, मर्मज्ञ, सुकांती, भयाश्व आणि भयपूर्ण हे सगळे वानर जमा झाले. आणि यांच्या मुखियाला बोलले, ते मुखिया म्हणजे मारुतीराय. आणि मारुतीरायला सांगितलं, हनुमंता किती वेळ मालकाचं रडणं बघायचं, बघा काहीतरी प्रयत्न करा. मारुतीराय बुद्धिमतान वरिष्ठम, बुद्धीमध्ये अत्यंत टोकाचं रत्न मारुतीराय होते. जवळ गेले, प्रभूला विचारलं, प्रभू एक विचारू का? रडण्यात वेळ घालण्यापेक्षा आपण जर मालकाला वैद्याकडे नेलं, वैद्य त्या काळात वैद्य म्हणजे डॉक्टर, आपण जर डॉक्टरकडे नेलं तर आपले मालक बरे होतील. तर प्रभू रामचंद्रानं सांगितलं, आपण लंका रावणाच्या सरहद्दीत आहेत, बाजूला सर्वत्र समुद्राचा वेढ आहे, काही बाजूनं नुसतं निर्जर वन आहे, काही बाजूनं जे वन आहे त्याच्यातही राक्षसाचा ठाव ठिका आहे, बाकी किष्किंधा नावाची नगरी इथून फार दूर आहे, किष्किंधेचा राजा इथे आहे आणि त्या किष्किंधेतले मुख्य वानर इथं आहेत, आपण वैद्य कोणता बघायचा? तर मारुतीरायच्या बुद्धीचं टोक इतकं गोड होतं महाराज, इतकं गोड होतं. मारुतीरायनं लागलीच प्रभू रामचंद्राला सांगितलं, रावणाचा सख्खा भाऊ बिभीषण आपल्याकडे आलाय. तेव्हापासून इकडे तिकडे जाण्याची पद्धत होती राजकीय क्षेत्रात, इकडे तिकडे तेव्हापासून जात होती लोक. तर बिभीषण आपल्या पक्षात आलेला आहे, आपण बिभीषणाला वैद्याच्या बाबतीत विचारू. तर त्यावेळेला मारुतीरायाला सल्ला दिला आणि मारुतीरायानं सल्ला दिला. प्रभू रामचंद्र होकार म्हणले आणि मारुतीराय बिभीषणाला आवाज देतात, लंकेश, रावण मारायच्या आधी लंकेश म्हणले. काय वाणी असेल हो? राजन, रावण मारायच्या अगोदर राजा पदवी, काय वाणी असते.
ह्या लोकांची वाणी म्हणजे वाचा सिद्धी पावाला आदमी बखवाल, ते बोलतील ते खरं, कारण ताकदही तशीच होती ना. मारुतीराय वैष्णवातले अग्रगण्य, येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. एवढे मोठे मारुतीराय. लंकेश बोला, आपल्या लंकेत एखादा वैद्य डॉक्टर आहे, काय नाव आहे त्याचं? सुशेन नावाचा डॉक्टर आहे. बिभीषणानं सांगितलं, मारुतीराय सुशेन नावाचा वैद्य, लक्ष्मण मालकाला शक्ती लागली त्यावेळेसपासून माझ्या लक्षात आहे, पण सुशेन नावाचा डॉक्टर आमच्या दादाला विचारल्याशिवाय तपासित नाही, आमच्या दादाला विचारल्याशिवाय तपासित नाही. ठीक आहे म्हणले. मारुतीराय म्हणले, पण घर सांगता येईल का कुठं? काय नाही, माझ्या घराच्या अमक्या अमक्या क्रमांकाचं घर ते. ठीक आहे, शांत बसा म्हणले. मारुतीरायने उड्डाण केलं. त्यावेळेला बेल नसेल ना घराला, बेल नसेल त्यावेळेला, म्हणून शेपटीच्या गोंड्यानं कवाड वाजिलं, कटकट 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 कवाड वाजिल्या बरोबर डॉक्टरच्या मंडळी आल्या. पोशाख कोणता असेल त्यावेळेला देव जाणे बाबा, त्या डॉक्टरची मंडळी काय घालीत असेल राम जाणे. बाहेर आल्याबरोबर मारुतीरायाच्या तोंडातून माय शब्द पडला, मान खाली घातली माय शब्द पडला. कारण या विश्वामध्ये ठराविक लोक आहेत, परस्त्रीला पाहत असताना एक तर डोळे झाकत होते, एक तर मान खाली घालत होते. तुकोबारायानं माय शब्द वापरला पण डोळे झाकून वापरला. जाई ओ तू माते न करी सायास,
जाई हो तू माते न करी सायास,
जाई ओ तू माते न करी सायास,
जाई हो तू माते न करी सायास,
आम्ही विष्णुदास तैसे नो हो.
आम्ही विष्णुदास तैसे नो, आम्ही विष्णुदास.
वेळ झाल्यामुळं हातवरी करतोय बरं का, माफ करा. त्याला डोळे झाकले होते, डोळे उघडे नव्हते. मारुतीरायानं 6 स्त्रियाला बोलत असताना डोळे झाकले. आज ही एक स्त्री आहे, माय मालकाला बोलवता. ती आतमध्ये गेली आणि सांगितलं, अहो तुम्हाला कळालं का, एक वानर आलंय, एक वानर आलंय आणि त्यांनी तुम्हाला बाहेर बोलवले. ते म्हणलं, तुला काही डोकं आहे का ग? राजा लंकेच्या राजाच्या रावणाच्या सानिध्यातला डॉक्टर आहे मी, आणि एका पाला खाणाऱ्या वानरानं बोलल्या मी जात असतो का? याला माहीतच नाही वानर किती पावर पाहिजे. माणसं पाहताना असंच काही समजित येत कोणाला बी, वरून वरून वरून. काही काही लोकांना वाटतं कपडे लय चांगले असले म्हणजे लय मंत्र्याचा चुलताचे का नाही. अरे त्याच्या घरात 12 तिळू फिरायला, त्याची टोपी इतकी कडक की बोराट्या तोडता येतात, पण बायको सतारबाईच्या मिरच्या तोडायला गेली. कपड्यावर काय नसते, वरून चकपक आतून बघ बघ काय नसतं. काही माणसाला कपडे साधे घालायचा नाद असतो, बँकेत कोटीन धोत्राला गाठी नाद असतो काही लागतं, असं कपड्यावर कधीच जायचं नाही. हा. एखाद्या बाईच्या गळ्यात दागिने लय मोठे आहेत म्हणजे ती लय मोठी असं काय नाही, शेजारणीचे आहेत ते. एकाच दागिन्यानं 35 लग्न केले, ही आली की दुसऱ्याच्या गळ्यात, ती आली की दुसऱ्याच्या गळ्यात, काय नसतं ते बैलाच्या पोळ्यावानी सुरूच असतं, घागरमाळा याला घागरमाळा त्याला, याच्यावर काय नसतं श्रीमंती, देखाव्यावर काय नसते, वरच्या रूपावर कधीच जायचं नसते.
श्रीमंती हे चेहऱ्याचे तीन ठिकाण सांगत असतात. डायरीच्या पुढून ठेवलेल्या नोटा नाही, डायरीच्या पुढून दिसत्या नोटा ठेवणं हे भिकाऱ्याचं लक्षण नाही, हे भिकार चोटपणाचं लक्षण आहे. डायरीच्या पुढून नोटा ठेवणं हे भिकारीपणा नाही, भिकार चोटपणा आहे. लक्ष्मी झाकलेली असावा आणि या देशाची स्त्री सगळे अंग कपडे घातलेली असावा, ह्या दोन गोष्टी झाकलेल्या असल्या पाहिजे. हे नियतीपणाचं लक्षण आहे, वैचारिकपणाचं लक्षण आहे. ओष्टाभय स्थितायाम प्रगल्भेन भोक्तव्यो. ओठाचे लोलक सांगतात हे नित्य चांगला आहार खाते. चक्षुयाम भयस्ती आर्जा रमा भय जायते नाम लोलकायती चक्षुयाम उभरपाती जायते. वरच्या आणि खालचे दोन ठिकाण अर्थच ठिकाण सांगत असतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून बँकेतले ओरिजिनल अधिकारी कागदपत्र पाहण्यापेक्षा त्याचा चेहरा पाहतात, वापस द्यायच्या लायकीचा आहे का. तुमच्या क्षेत्रात पण चेहरा पाहिल्याच कळतं बरं गुन्हेगार कोण आहे म्हणून. तुम्हाला एक सांगू का, माणसाला कळणं वळ नाही. कुत्र्याच्या जातीची सहा सांगितल्या, आता कुत्र्याच्या जाती कुंटाला नाही आहेत ह्या संकरित, पण ओरिजिनल जाती कुत्र्याच्या सहा. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे कुत्र्याची एक नंबरची जात आहे सारमे नावाची कुत्र्याची जात. ही सारमे नावाची कुत्र्याची जात तुमच्या क्षेत्रात वापरल्या जाते. त्याच्या नाकाची सेन्स आणि डोळ्याची सेन्स ब्रह्मदेवाला सुद्धा मोजता येत नाहीत, इतक्या टोकाची. जन्म कोणी घातलाय? ब्रह्मदेवानंच. विठाला विठाला विठाला.
हर विठाला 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 विठाला.
हो, म्हणून तुमच्या क्षेत्रात कुत्रे. एक जण म्हातार म्हातारी कीर्तनाला निघाले आणि कुत्र्याला म्हणले, त्याच नाव होतं टब्या टब्या, आम्ही कीर्तनाला चाललो, 11:30 वापस येऊ संध्याकाळी, दारात बसून राह. कुत्रं दारात बसून राहिलं, इतकं इमानदार. आणि पोरानं मागच्या खिडकीतून सोयाबीन इकली, दोन चार थैल्या मागच्या खिडकीतूनच पोराने इकल्या. आता कुत्रं चांगलं का पोरगं चांगलं आहे का नाही? त्याचे सेन्स असतील. त्याच्यावर सारमे नावाच्या कुत्र्याच्या जातीचे अंश होते. चला काय सांगू लागलो, हा
रावणाचा.
सुशेन नावाचं वैद्य. ते म्हणलं वानर आणि मला बोलवा ना. 2 नंबरचा वैद्य, 1 नंबरचा वैद्य धन्वंतरी, 2 नंबरचा सुशेन, असे 5 वैद्य आहेत. पुन्हा 3 नंबरचा सांगता येईल कोणाला? राहू द्या, मी तरी कशाला सांगू, सगळ्या गोळ्या एखाद्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. दोनच लक्षात ठेवा, 1 नंबरचे धन्वंतरी आणि 2 नंबरचा सुशेन. तुमचं काम कसं माहिती आहे का? चोर पंक्चर सारखं. दुकानात नेल्यावर पंक्चर गवसन आणि घरापुढे गाडी लावल्यावर हवा राहीन. ते साबणा लावलं बेजारी पंक्चर काढणार, पण पंक्चर गवसत नाही. आणि घरापुढे गाडी लावल्यावर हवा राहीन, याला चोर पंक्चर म्हणते. तुम्हाला कीर्तन ऐकायला दम नाही, भागवतायला दम नाही, रामायणाला दम नाही, शिवपुराणाला दम नाही आणि डोक्यात काहीच नाही. हे त्याच्यामुळं तर आमचं शिजतं. तुम्ही लक्षात घेतल्या आमच्या लोकांना नाशिकला जावं लागेल इटा उचलायला. विठाला विठाला विठाला.
हर विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
जगातला 2 नंबरचा वैद्य वानर मला बोलवतोय. ते म्हणले एक सांगू का तुम्हाला, वानर आहे पण आपण ज्याच्या राज्यातल्या भाकरी खातो त्या राज्याच्या मालकाच्या दाढीन मिशा जाळणारं वानर आलंय. डॉक्टरचं सगळं अंग ओलं झालं घामानं. अरे बापरे म्हणले, लंकेच्या राजाच्या दाढी मिशा जाळणारं राव वानर? हो म्हणले. बर, त्याला म्हण मालक घरी नाहीत. तसं नसतं हो, ते मला माय म्हणलं हो, ते वानर मला माय म्हणलं, मला नमस्कार घातला, माय म्हणलं. ते सुशेन म्हणला येडपटीस का काय गडे, तुला माय म्हणीन मोठ्यासा करीन ना, तो ह्या माय म्हणण्याला काय फायदा आहे, जाय त्याला म्हण घरी नाहीत. अहो तसं नको, तुला म्हणतो ना त्याला म्हण घरी. तुम्ही तीनदा म्हणलात का घरी नाही, हे त्यानंच ऐकले. मी जाऊन सांगायचे पाहिलंय म्हणे ते काय बघायला बघायला. डॉक्टर असे चळचळ कापत आले. तसा हुशार डॉक्टर होता तो, हुशार डॉक्टर होता. प्रणाम, काय काम आहे? काय नाही, लक्ष्मणजीला शक्ती लागली माहिती आहे म्हणजे मला. लक्ष्मणजीविषयी माझं प्रेम आहे, रामचंद्राविषयी माझं प्रेम आहे, मारुतीराय तुमच्याविषयी प्रेम आहे, पण मी रावणाचा बांधलेला आहे. मला लंकेचा राजा रावण म्हणल्याशिवाय त्यांना तपासता येत नाही आणि रावण परवानगी देणार नाही, त्या अर्थी मी येऊ शकत नाही. मला माफ करा, गरीबाला त्रास देऊ नका. मी तिकडे जर आलो तर रावण माझं घर पेटीन. मारुतीराय म्हणले ते नंतर पेटीन, पण मी आता पेटीतो ना. असं नाही म्हणले मारुतीराय, मी म्हणायला लागलो. मारुतीरायाने सांगितलं एक काम करतो ना, रावण लक्ष्मणजीला तपासल्यावर तुमचं घर पेटीन ना, मग एक काम करा ना, तुम्ही लक्ष्मणजीला तपासा, लक्ष्मणला सुखरूप करा, आयुष्य तर शिल्लक आहे त्यांना, फक्त आता व्याधी त्या औषधी आम्हाला माहीत नाहीत, आणि मग एकच काम करा, तिथपर्यंत चाला, रावण मरेपर्यंत तुम्हाला लंकेत येऊ देत नाही. माझ्या संन्यासावर विश्वास ठेवा, विश्वास येतो करी स्वामीवरी सत्ता. ठीक आहे म्हणले. नाही म्हणले माफ करा बापा, लेकरा बाळाचं काम आहे, एवढा मोठा राजा आमच्या अंगावर काही घालीन, कशाला उगं बळवीन शक्ती बोलू नये, नको म्हणले, आमचं काही तेवढ्या पुढं चालत नाही, माफ करा. दार लावलं, याने काय नाही शेपटीला आदेश दिला आणि वाडाच उपटीला, अख्खा दवाखानाच उचलून घेतला. युद्धभूमीच्या ठिकाणी आणला, बिभीषणाला सांगितलं तुम्ही आवाज द्या, आवाज दिला, सुषेण जी लहाने मालक, आवाज ओळखीला, पळत येऊ नको म्हणले, पळशीन लय उछेस. दार उघड्याबरोबर मारुती रायने खिडकीतली वस्तू घेतल्यामुळे खाली टाकला. बघा म्हणले काय नाही म्हणले, औषधी मला माहिती आहेत पण आमच्या मेडिकलमध्ये नाही आता. अरे औषधी माहिती आहे तुमच्या मेडिकलमध्ये नाहीत, मग कुठे आहेत? ते पर्वतावर येतात. त्या पर्वताला विशिष्ट प्रकारचं नाव होतं, द्रोणागिरी नाही, द्रोणागिरी नंतरचं नाव आहे, अगोदर वेगळं नाव होतं. द्रोणागिरी नाव कधी पडलं? शबरीनं दिलेली बोरं भगवान प्रभू रामचंद्राने खाल्ली आणि लक्ष्मणाने अपमान केला आणि ती बोरं फेकून दिली. म्हणून ज्या बोराचा द्रोण ज्या पर्वतावर पडला त्या पर्वताला द्रोणागिरी नावाचा पर्वत म्हणतात. या पर्वताला अगोदरचं नाव वेगळं आहे. घरी गेल्यावर बघा ना तुम्ही, मोठाले मोबाईल आहेत भिताडासारखे तुमच्याकडं, त्याच्यावर थोडंसं इचका पोरायला इचकायला लावा नातवाला, याला त्याला चॅटिंग करण्यापेक्षा बघा ना, बघा ना, ज्याला संध्याकाळची अक्कल नाही खाची त्याला मोबाईलवर तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. सकाळी त्याच्या बायकून त्याला थुतरीत आणलं होतं आणि तरी तुम्ही त्याला आयुष्य खराब करून इतका वेळ खराब करून चॅटिंग करता. तितका वेळ जर पुराण पाहण्यात द्याला, ज्ञानेश्वरी पाहण्यात द्याला, गाथा पाहण्यात द्याला तर किती देव आपलं भलं करीन. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
त्या पर्वतावर सापडतील. मारुतीरायांनी सांगितलं मी आणतो. तरी सुषेण नावाच्या वैद्याने सांगितलं आणता याचा विसाबा असा नाही, सूर्योदयाच्या पूर्वी काय म्हणले घेऊन येतो. आणला पर्वत, त्याच्यातल्या वनस्पती काढ्या. सुषेण नावाच्या वैद्यानं काही अंगाला लावल्या, काही मधात टाकल्या, काही प्याला दिल्या, काही वास दिला, काही नाना प्रकारच्या अंगाला बांधल्या आणि तात्काळ लखनलालजी झोपीतून उठावा असे उठले. पंढरपुरातल्या मालकाच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. कोणी? सुषेण नावाच्या वैद्यानं. जर सुषेण नावाचा वैद्य भेटत नसता तर प्रभू रामचंद्र थांबले नसते. लक्ष्मण गेल्याच्या नंतर देहत्याग पुन्हा लंकेत आले त्याच्या अंत्यविधीला. त्यावेळेला जगाचा बाप रडत होता. दृष्टांत संपला. पंढरपुरातल्या मालकाच्या डोळ्यातलं पाणी पुसायची ताकद ज्याच्यात होती त्याला सुषेण नावाचा डॉक्टर म्हणतात. लक्ष्मणाला आयुष्य होतं, पण औषधी जर नसतं दिली तर सूर्य पाहिल्याच्या नंतर लक्ष्मण वाचले नसते. म्हणून लक्ष्मणाला प्राणदान द्यायची ताकद ज्या सुषेण नावाच्या डॉक्टरमध्ये होती त्या सुषेण नावाच्या डॉक्टरला सुद्धा थांबता आलं नाही. तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा, टाकूनी पळती रांडा पोरे, अंती होती पाठमोरे. मग एकदा उशाला काळ बसला की आयुष्याची दोर तोडीत असतो. आयुष्याचा दोरा तुटला की प्रेतात रूपांतर होत असतं आणि प्रेतात रूपांतर झालं की त्याला घरी ठेवत नाहीत. लक्ष्याला ठाव स्मशान
लक्षीला ठाव स्मशानाचा, लक्षीला ठाव
झाला प्रेत रूप शरीराचा भाव,
झाला प्रेत रूप शरीराचा, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, झाला प्रेत रूप शरीराचा, लक्षीला ठाव स्मशानाचा, लक्षीला ठाव स्मशानीचा, लक्षीला ठाव स्मशानाचा.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. एकदा प्रेतात रूपांतर झालं, काळ उशाला बसला की आयुष्याची माळ तुटत असते. आयुष्याची माळ तुटली की प्रेतात रूपांतर होत असतं. प्रेतात रूपांतर झालं की त्याला घरी ठेवत नाहीत. लक्ष्याला ठाव स्मशानीचा. स्मशानात नेलं की अंत्यविधीचे प्रकार तीन. एक दफनविधी आहे, एक दहनविधी आहे, उत्तर भारतात प्रेत पाण्यात सोडून देतात. या तिन्ही प्रकारच्या प्रक्रिया जरी केल्या तर त्या शरीराची माती होत असते. शरीराची होय माती,
शरीराची होय माती,
शरीराची माती. हे फुलं वाटा फुलं, कोणी नये ती सांगाते, कोणी नये ती सांगाते.
होय माती, कोणी नाही ते सांगाते, कोणी नाही ते सांगाते, कोणी नाही ते सांगाते, कोणी नाही ते
एक हार तोडा, हार तोडा.
शरीराची होय माती कोणी न येती सांगाती. आणि त्या एकदा शरीराची माती झाली की पुन्हा काम संपलं. आता हे शरीर चित्राच्या व्यतिरिक्त बघायला भेटत नाही. आळंदीचे मालक सांगतात, कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा,
शेखीला उरे उंडा पहावया,
ते चिलवरे वंडा पहावया, ते चिलवरे वंडा पहावया.
एकदा कापराचा पुतळा विस्त्यात टाकला की ठाईची समाप्ती झाली जैशी. अग्निकर्पुराचे मेळी कोण किंवा काय उरली ती काजळी, किंवा कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईची समाप्ती झाली जैशी. मग एकदा प्रेतात रूपांतर झालं की त्याचा अंत्यविधी निश्चित आहे. त्या अनुषंगानं इहलोकातली यात्रा स्वर्गीय आप्पांची संपली.